आज रात्री झोपताना डोळे मिटले, पण मन मात्र शांत नाही. विचार, विचार आणि फक्त विचार. तुम्हाला माहीत आहे का, जगातले सगळ्यात भयानक युद्ध बाहेर नाही, ते आपल्या मनात चालू असतं. कधी अचानक काळजी, कधी भीती, कधी भूतकाळातल्या चुका, तर कधी भविष्याची भीती. आणि बाहेरून तुम्ही हसत असता, पण आतून आतून पूर्णपणे थकलेले असतात. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर कदाचित कदाचित आज रात्री तुम्हाला बऱ्याच दिवसांनी शांत झोप येईल. पण एक अट आहे, हा व्हिडिओ स्किप करू नका. आपण सगळे तणावाला वाईट समजतो, पण खरं सांगायचं तर तणाव हा शत्रू नाही. तणाव म्हणजे शरीराचा एक सिग्नल. जसं मोबाईलमध्ये लो बॅटरी नोटिफिकेशन येतं तसंच. समस्या तणाव नाही, समस्या आहे सतत चालू असलेले निगेटिव्ह विचार. उदाहरणार्थ, तुम्ही शांत बसलेले असता आणि अचानक मन म्हणतं, आपण आयुष्यात काहीच केलं नाही, लोक काय म्हणतील, भविष्याचं काय होणार. हा आवाज तुमचा नाही, हा आहे तुमच्या मनाचा ॲटो पायलट मोड. मनाला एकच सवय असते, जे ओळखीचं आहे तेच रिपीट करायचं. तुम्ही जर पाच वर्ष सतत काळजी केली असेल तर मनाला वाटतं हेच नॉर्मल आहे. आणि सर्वात धोकादायक गोष्ट माहीत आहे का? आपण विचारांना सत्य समजतो, पण नाईंटी पर्सेंट विचार खोटे असतात, ते कधीच घडत नाहीत. पहिला नियम लक्षात ठेवा, तुम्ही तुमचे विचार नाही आहात. आता दहा सेकंद शांत बसा. फक्त विचार येताना पहा, त्यांना थांबवायचा प्रयत्न करू नका. तुमच्या लक्षात आलं का? विचार येतात, जातात, पण तुम्ही कायम तिथे असता. ही जाणीव झाली की तणावाची ताकद पन्नास टक्के कमी होते. तुम्हाला एक गुपित सांगते, मनाला शांत करायचं असेल तर आधी शरीराला शांत करा. त्यासाठी श्वासतंत्र लक्षात घ्या. चार सेकंद श्वास घ्या, चार सेकंद थांबा आणि सहा सेकंदात श्वास सोडा. हे पाच मिनिट केलं तर नर्वस सिस्टीम शांत होते. हे विज्ञान आहे, जादू नाही. जेव्हा मन म्हणतं मी फेल आहे, तेव्हा विचारा, खरंच का? स्वतःला प्रश्न विचारा, याचा पुरावा काय आहे? विचार माझ्या मदतीचा आहे का? मन उत्तर देऊ शकत नाही आणि तिथेच विचार कमकुवत होतो.
तणाव फक्त विचारांमुळे नाही, काही सवयीही कारणीभूत असतात. सतत मोबाईल स्क्रोल, झोपेची कमतरता, स्वतःशी तुलना, सगळ्यांना खुश ठेवायचा प्रयत्न. तुमच्याकडे वेळ नाही हे कारणच नाही. दहा मिनिट प्लॅन करा. दोन मिनिट शांत बसणे, तीन मिनिट श्वास, तीन मिनिट कृतज्ञता आणि दोन मिनिट सकारात्मक वाक्य. हे छोटं आहे, पण परिणाम मोठा आहे. जर आज तुम्ही थकलेले असाल तर लक्षात ठेवा, तुमच्यात काहीच कमी नाही. तुम्ही फक्त खूप जास्त झेललं आहे. मन शांत होणं म्हणजे सगळ्या समस्या संपणं नाही, पण त्यांना सामोरे जाण्याची ताकद मिळणं आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर स्वतःसाठी एक काम करा. आज रात्री स्वतःशी थोडं प्रेमाने बोला. आता थोडा वेळ शांत बसा, काहीच करू नका, फक्त श्वास घ्या. हा व्हिडिओ इथे संपतोय, पण कदाचित तुमच्यासाठी इथूनच काहीतरी नवीन सुरू होतंय. तुम्ही कमकुवत नाही आहात, तुम्ही तुटलेले नाही, तुम्ही फक्त खूप दिवस स्वतःकडे दुर्लक्ष केलं आहे. मन शांत होण्यासाठी आयुष्य परफेक्ट असावं लागत नाही, फक्त स्वतःला समजून घेणं गरजेचं असतं. आज एक प्रश्न स्वतःला विचारा, मी स्वतःशी किती वेळा कठोर वागलो आणि आजपासून मी स्वतःशी थोडा सौम्य राहू शकतो का? लक्षात ठेवा, प्रत्येक वादळ कायमच नसतं. प्रत्येक अंधारानंतर पहाट येते आणि तुमचं मन ते तुमचं घर आहे. त्यात सतत गोंधळ ठेवायची गरज नाही. जर आज कुणीही तुम्हाला हे सांगितलं नसेल तर मी सांगते, तुम्ही पुरेसे आहात, अगदी जसे आहात तसे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक शेअर करण्यापेक्षा एक महत्त्वाचं काम करा. तो एखाद्या अशा व्यक्तीपर्यंत पोहोचवा ज्याच्या मनात आज शांतता हवी आहे. आणि अशाच मनाला स्पर्श करणाऱ्या व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आज रात्री झोपताना मनाला एकच वाक्य सांगा, सगळं ठीक आहे, मी सुरक्षित आहे. धन्यवाद.